नमस्कार. वुमन्स डे असतो त्या दिवशी सगळ्याच बायका या तयार झालेल्या असतात. सर्व नवरे आपल्या बायकांना फेटे बांधत असतात. आता तिथे माही आणि अक्षय देखील असतात. अक्षय हा माहीला रमाच समजत असतो आणि तो तिला खूप मोठा मान देत असतो. तो माहीला खुर्चीत बसवतो आणि तिला फेटा बांधतो आणि त्यानंतर म्हणतो, तुला काय गिफ्ट हवं आहे? तेव्हा माही म्हणते, मंगळसूत्र म्हणजे स्वाभिमान, मला मंगळसूत्रच हवं आहे, तेच गिफ्ट हवं आहे. आता अक्षय म्हणतो, ठीक आहे देतो. आणि अक्षय आता ते मंगळसूत्र काढतो आणि तिच्या आता गळ्यात घालायला निघतो. माही ही खूपच खुश असते. तिकडून सीमा बघते आणि तिला धक्का बसतो. ती म्हणते, काय करतोय हा अक्षय? ही त्याची खरी रमा नाहीये, ही माही आहे. त्याने असं तिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही घातलं पाहिजे. पण मी आता काय करू, कसं जाऊन सांगू की ही तुझी रमा नाही, माही आहे, तिला मंगळसूत्र घालू नकोस, असं कसं सांगणार? कारण तिला रमा बनवून तर मी इथे घरात आणलं आहे. तर इकडे आपली खरी रमा ही नीलच्या ताब्यातून तावडीतून सुटून खिडकीतून उडी मारून बाहेर येते आणि म्हणते, रमा अक्षय कधीच वेगळे होऊ शकत नाही आणि अक्षयच्या आयुष्यात दुसरी कोणती मुलगी येऊच शकत नाही आणि मी ती येऊ देणार नाही. अक्षय फक्त माझे आहेत. आता रमा अक्षय कधीच तुटू शकत नाही, त्यांची जोडी नेहमी एकत्र राहणार, असं म्हणून आपली खरी रमा ही इकडे मुकादमांच्या घरी यायला निघालेली असते आणि ती घरी येते. घरी येऊन बघते तर काय, अक्षय हा माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तेच रमा बघते आणि धावत येते आणि माहीला ढकलून देते आणि माहीच्या जागी आपण उभी राहते. अक्षय पटकन आता त्याच्या खऱ्या रमालाच मंगळसूत्र घालतो. आता दोन दोन रमांना तिथे बघून अक्षय, मुकादम सगळ्याच बायका हादरतात. अक्षयने मंगळसूत्र घातल्यावर आपली खरी रमा लगेच अक्षयला मिठी मारते. तिकडे पडलेल्या माहीकडे कोणच बघत नाही. अक्षय साधं तिला उचलायला देखील जात नाही आणि लगेच आपली खरी रमा म्हणते, अक्षय अक्षय मी आले. आता अक्षयला सुद्धा आनंद झालेला असतो. अक्षय म्हणतो, माझी खरी रमा, माझी खरी रमा आली. आता सीमा सुद्धा धावत येते आणि माहीला पहिले उठवते आणि म्हणते, रमा रमा तू जिवंत आहेस? तेव्हा रमा म्हणते, हो आई मी जिवंत आहे. मला एका माणसाने वाचवलं, त्याने मला जीवदान दिलं आहे. हा माझा पुनर्जन्म समजा. माझं ना कोणीतरी ॲक्सिडेंट केला होता. आता माही घाबरते. माही म्हणते, तो ॲक्सिडेंट तर माझ्याच गाडीने झाला होता. हिने बघितलं असेल का मला? पण हिला आठवत असेल का मी? आता लगेच माहीकडे कोणी बघत नाही. पार्वती आजी, शशिकांत, अभि सगळेच जण रमाला भेटायला आलेले असतात. आता अक्षय तर खूप खुश असतो की माझी खरी रमा आली. आता सीमाला मात्र माहीबद्दल काहीतरी वाटत असतं. ती माहीकडे येते आणि म्हणते, उठ उठ बघ माझी खरी रमा आली आहे. तेव्हा माही म्हणते, आता मी काय करू, मी जायचं इथून हे घर सोडून? तेव्हा सीमा म्हणते, थांब मी आता अक्षयशी बोलते, अक्षय काय निर्णय घेतोय ते आपण बघूया. त्यानंतर आता अक्षय तर खूप खुश असतो. खरी रमा आपल्या अक्षयला सारख्या सारख्या मिठी मारत असते आणि दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.